ग्रुप बागेवाडी हा गाडी क्रमांक दोन सुटला दोन सुटला दोन मध्ये पाच गाड्या त्यातली एक गाडी पास झाली चार गाड्या पाहतात गाड्यावरती लक्ष द्या सुंदर अस हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान आणि या मैदानातला दोन पळथू आहे दोन मध्ये सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्या सुंदर अशी लढत आहे सुंदर अशी गाडी बळते तास क्रमांक तीन गारी, गारी वर हरणी आणि तेजाची गाडी गाडीचा चढाईवर अशी वळवा मागा तीन वळवा लगेच माग लगेच तीन वळवा गाडी क्रमांक दोन निघा दोनचा आहे तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी कुमारी ऐशा अमीर पडेल फौजी वाघेरी रोशन ज्वेलर्स वाघेरी या गाडीचा एक नंबरला गाडी अशील नागाचा हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली उजवीला ला पाहला प्रतिष्ठान द्वारली हेमन शेठ फुलोरे बंडाना नावाड्या आणि जगदा पेडगावकरांचा हरण्या आणि डावीला पाहला टाग्या ग्रुप पुदेवाडी विनोद सेठ गडकरी यांचा तेजा